तर मित्रांनो, या ठिकाणी मी आताच चारा कापण्यासाठी येत होतो. हे माझं गजरा गवत आहे आणि हा आखाडा, हे माझी जनावरं, गाई बैल, या ठिकाणी चारा आहे आणि हा गजरा या ठिकाणी कापायला येत होतो. पाहू शकता, एक फारी आणि कत्ता गजरा गवत कापण्यासाठी येत होतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता, ओळखा बरं हा साप कोणता आहे. याची पकडली मी या ठिकाणी शेपूट. मित्रांनो, हा माझं शेत आहे, हा काडा आहे आणि हा चारा आहे. आणि या सापाला मी पकडून कुठे नेऊन सोडणार नाही, इथंच ठेवणार आहे, इथेच ठेवणार आहे. कारण हा साप आहे धामण, धामण जातीचा साप, बिनविषारी साप, कुठल्याही प्रकारचा धोका नाही. आणि याला उंदरं खाण्याची मशीन म्हटली जाते, कारण या सापाची साखळी अशी आहे उंदरं खाण्याची. कारण एका वर्षामध्ये 800 ते 850 उंदरांना हा कंट्रोल करणारा एक साप. तर धामीन साप ओळखायचा कसा? चेहरा पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, शेपटी बघा, अशी जाळीदार शेपूट असते. अशी जाळीदार शेपूट असली की समजायचे धामण साप आहे. धामण सापाच्या शेपटीवर जाळी असते. आणि साप काळा असो, पिवळा असो, कोणत्याही प्रकारचा असो, धामण साप हा चार प्रकारे, चार कलरमध्ये असतो. एक मिनिट, तुम्हाला मी मोकळ्या जागेवर घेऊन दाखवतो हा साप. धामण हा चार चार कलरमध्ये येतो, म्हणून असं नाही काळा असल्यावर धामण नाही. काळा असला तरी धामण आहे, पिवळा असला तरी धामण आहे. आणि थोडा त्या कलरचं मला काय नाव लक्षात येईना, पण 2-4 कलरमध्ये हा साप असतो. आपण सफारी कलर म्हणतो, सफारी ड्रेस, त्याचप्रकारे कलर असतो. चेहरा ओळखून घ्या, शरीरापेक्षा तोंड लहान.
तर मित्रांनो, असे साप आपल्या शेतामध्ये असले पाहिजेत, कारण उंदरांचा नायनाट करणारा हा साप आहे. खूप जोरात पळतो आणि अटॅकसुद्धा करतो, चेहऱ्यावर अटॅक करतो पकडल्याच्या नंतर. तर तुमचे काही प्रश्न असतील धामण सापाविषयी तर या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. साप मित्रांनो आपण कुठून पकडून आणलेला नाही, याच ठिकाणी दिसला आणि सहज धरला व्हिडिओ बनवायसाठी. आणि धरायची काय गरज नाही आणि आपल्याला याला कुठंच नेऊन सोडणार नाही. आपण याच आपल्याच ठिकाणी आपल्याच आखाड्यावर आपण याला ठेवणार आहोत. तर तुम्हाला पाहू शकता याचा जे डोळा असते त्या डोळ्याच्या खाली अशा उभ्या रेषा असतात. धामण साप ओळखायचा म्हणजे तुम्हाला जर चेहरा दिसला तर कधीही तुम्ही बघू शकता. थांब भाई, थांब थांब, तोंड हां, चेहऱ्याच्या खाली अशा रेषा राहतात, बघू शकता. जे डोळा आहे डोळ्याच्या खाली अशा उभ्या रेषा असतात काळ्या, तुम्हाला काळ्या रेषा दिसत असतील उभ्या, बघू शकता. मान बारीक, मधोमध मोठा, शेपूट पुन्हा बारीक. आता पाहूत मित्रांनो याची स्पीड पाहू आपण. या ठिकाणी याला सोडून देत आहे मी. गायब झाला. अवघ्या एका सेकंदात गायब. किती पण बघायचा प्रयत्न केला तर सापडणार नाही. असा असतो धामण साप.